बातमी पाहूयात आणि सोलापूरमधील ऐतिहासिक आदिलशाही ईदगाह मैदानामध्ये eid निमित्त मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली आहे. महिनाभरापासून मुस्लिम बांधवांकडून रोजे पाळले गेले आणि त्यानंतर आज ईदची नमाज अदा करण्यात आली असून यावेळी अल्लाकडे सुख शांतीसाठी दुवा करण्यात आली आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी. पाहूयात.
पवित्र समजल्या जाणाऱ्या रमजान eid निमित्त सोलापुरातील ईदगाह मैदानावरती मुस्लिम बांधवांकडून नमाज पठण केलं जाते. या ठिकाणी आपण बघू शकतोय की मोठ्या प्रमाणात सोलापुरातील ऐतिहासिक जो ईदगाह मैदान आहे त्या ठिकाणी नमाज पठण केलं जाते आणि शहर काझीकडून जे आहे ते संपूर्ण समाजाला या ठिकाणी संबोधित करण्यात येते. खरं तर नमाज पठणासाठी औरंगजेब बादशहाने ही जागा जी आहे ऐतिहासिक ती देऊ केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती या ईदगाह मैदानावरती या ठिकाणी नमाज अदा केली जाते. सोलापुरातील एकूण 4 ठिकाणी जे आहे अशा प्रकारे सामूहिक नमाज पठण जे आहे ते केलं जाते. गेल्या महिनाभरापासून मुस्लिम बांधव जे आहेत रोजे पाळल्यानंतर आज ईदचा सण जो आहे तो मोठा साजरा केला जातोय. समाजाच्या सुख आणि शांतीसाठी अल्लाकडे या ठिकाणी दुवा मागितली जाते. खरं तर आपण बघितलं गेलं तर या नमाज अदा करण्यासाठी समाजातील जे लहान बालक असतील त्याचबरोबर ज्येष्ठ मंडळी असतील ते देखील नमाज पठण करण्यासाठी उन्हाच्या कडाक्यामध्ये या ठिकाणी नमाज अदा करत आहेत. आपण जर बघितलं गेलं तर शहर काझीकडून दुवा देखील या ठिकाणी दिली जाते आहे आणि संपूर्ण समाज जो आहे तो या ठिकाणी नमाज अदा करण्यासाठी आलेला आहे. खरं तर पवित्र समजल्या जाणाऱ्या गेल्या महिन्याभरापासून जो रोजा पकडत असतात त्याचा शेवट जो आहे तो रमजान ईदनं होत असतो. अनिकेत गायकवाड, pudhari News, Solapur.